बातम्या आरपार दाखवणं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या दाखवत असतो. मी आता धाराशिव शहरामध्ये आहे आणि याच ठिकाणी उद्या मनोज जरांगे पाटील मराठा योद्धा यांची उद्या सभा रॅली निघणार आहे आणि इथं त्यांची सभा होणार आहे. आता त्याची जय्यत तयारी सुरू आहे. रात्री इथं आता मी धाराशिव शहरामध्येच आहे. नेमकं कोणत्या ठिकाणी सभा होणार आहे त्याच ठिकाणी मी आता पोहोचलेलो आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या चौकामध्ये इकडं या बाजूला इथं स्टेजची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि इथं उद्या सभा होणार आहे. मी तुम्हाला सर्व ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 47 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी कोणतीही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. इथं काही मराठा युवक आहेत आपल्यासोबत. नेमकं उद्या कशी तयारी असणार आहे, काय नेमकं आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं उद्या इथं सभा होणार आहे, काय सांगाल बरं? इथं सभा होणार आहे उद्या,
उद्या जय्यत तयारी झालेली आहे आमच्या इथं मराठा हो आरक्षणासंदर्भात.
काय नाव आहे तुमचं?
समाधान शिंदे.
बरं. इथं काही आणखीन काही कार्यकर्ते इथं आलेले आहेत, पदाधिकारी आहेत. काय सांगाल दादा, उद्या सभा होणार आहे इथं, किती वाजता, कसं नियोजन कसं आहे, काय
उद्या सकाळी अहिल्याबाई होळकर चौकामधून पायी रॅली निघणार आहे. तिथून दर्ग्यापासून डॉक्टर आंबेडकर महाराज पुतळ्यापासून इथं शिवाजी महाराज चौकामध्ये जरांगे पाटलाची उद्या भव्य सभा इथं होणार आहे आणि सर्व जिल्ह्यामधील मराठा समाज उपस्थित राहील. आमच्या अंदाजानं 2.5 ते 3 लाख समाज उपस्थित राहील अशी अपेक्षा आहे.
काय सांगाल, किती वाजता टायमिंग कसं असेल त्याचा?
उद्या सकाळी आम्ही 10चा टायमिंग दिलेला आहे. साधारण 10:30 वाजता रॅली तिथून चालू होईल आणि अंदाजे एक 2-2.5 तास लागेल रॅलीला इथं पोहोचतो यायला.
एवढ्या लोकांचं नियोजन कसं केलंय ते आव्हान काय कराल तुम्ही त्याच्यामध्ये?
आव्हान सगळ्याला आम्ही गावोगावी जाऊन आव्हान केलेलं आहे की तुम्ही या रॅलीसाठी उपस्थित राहा आणि खेडेगावातून सुद्धा बराचसा प्रतिसाद आहे आणि जागोजागी आम्ही स्टॉल लावलेले आहेत पाण्याचे, नाश्त्याचे आणि काही ॲम्ब्युलन्स उभा केलेले आहेत. तर सगळे आरोग्यासहित खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे.
तुम्ही काय आव्हान कराल? तुम्ही काय आव्हान कराल?
आम्ही सर्व मराठा समाजाला आव्हान कराल की मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आव्हान करू आम्ही.
बघा, इथं मनोज जरांगे पाटील यांची उद्या रॅली निघणार आहे आणि रॅलीची कशी तयारी होणार आहे, कुठं सभा होणार आहे, याच ठिकाणी ज्या ठिकाणी आता मराठा कार्यकर्ते, मराठा युवक होते त्यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद.
Hello, check, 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 hello, hello, check, check, hello, hello, check, check. Check, hello, hello, check, check, hello, hello, check.